तुम्ही जर आपल्या मित्राचा मोबाईल नंबर ब्लॉक करत असाल तर सावधान, कारण नंबर ब्लॉक केल्याच्या रागातून मित्रानेच मित्राला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बदलापुरातून समोर आली आहे. 3 दिवसांपूर्वी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या अंतर्गत खरवई परिसरातील एका ढाब्यावर उत्तम देसाई आणि त्याचे इतर मित्र दारू पिण्यासाठी बसले होते. दारू पिऊन झाल्यानंतर उत्तम देसाई याला दारू जास्त झाल्याने इतर मित्र त्याला घरी सोडवण्यासाठी गेले. मध्यरात्री 2 वाजताच्या दरम्यान मित्राला घरी सोडवून सर्वजण निघून गेले. मात्र त्यातील एक मित्र भगवती यादव हा पुन्हा उत्तम देसाई यांच्याकडे आला आणि तू माझा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये ब्लॉक का केलास यावरून शिवीगाळ करू लागला. या दरम्यान आरोपी भगवती यादव आणि उत्तम देसाई यांच्यात जोरदार भांडण झालं. मात्र भांडणादरम्यान सराईत आरोपी भगवती यादव याने त्याच्याकडील चाकूने उत्तम देसाई यांच्यावर गंभीर वार केले. या हल्ल्यात उत्तम देसाई हा गंभीर जखमी झाला. जखमी तरुणाचा आरडाओरडा ऐकून रहिवासी जागे झाले. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणातील आरोपीची गुप्त माहिती उल्हासनगर क्राईम ब्रांचला मिळाली. या माहितीनुसार उल्हासनगर क्राईम ब्रांचने काटई कर्जत महामार्गावरील नेवाळी परिसरातून भगवती यादव याला अटक केली. यातील जखमी उत्तम देसाई हा देखील सराईत गुन्हेगार असून त्याला हद्दपार करण्यात आलं होतं. मात्र असं असताना देखील तो सर्रासपणे फिरत असल्याचं या घटनेमधून समोर आलंय.